देशभरात प्रसिद्ध असलेली श्री सिद्धरामेश्वरांची गड्डा यात्रा आता काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. अशातच या यात्रेचा उत्साह आता शिगेला पोहोचलाय. यात्रेसाठी असणारी संपूर्ण तयारी आता शेवटच्या टप्प्यात आली आहे. 68 लिंग, अष्टविनायक तसंच श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरातील विविध मंदिरं रंगवण्याचं काम पूर्ण झालं आहे. याशिवाय स्वच्छता, नंदीध्वज मार्गाची दुरुस्ती प्रशासनाकडून करण्यात आली आहे. यात्रा जास्तीत जास्त उत्साहात आणि नियोजनबद्ध पद्धतीनं शिस्तीत पार पडावी यासाठी जिल्हा प्रशासन देखील मेहनत घेत आहे. महापालिकेतील अनेक विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यासाठी नियोजन करताना दिसत आहेत. स्वतः जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी देखील यात्रेविषयी शिस्तबद्ध आखणी केल्याचं अनेक वेळा सांगितलंय आणि त्याप्रमाणेच यात्रा संपन्न व्हावी यासाठी कटाक्षानं त्यांनी निर्देश दिलेले सर्वश्रुत आहे. अशातच शनिवारी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास श्री सिद्धेश्वर मंदिर परिसर थरारला. याचं कारण होतं 4:30 वाजण्याच्या सुमारापासून ते 5:45 वाजेपर्यंत या मंदिर परिसरामध्ये घेण्यात आलेला मॉक ड्रिल. यात्रेच्या पार्श्वभूमीवर हा मॉक ड्रिल घेण्यात आला. यात्रेदरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सतर्कता बाळगत अनेक सुरक्षा विभागातील, मग ज्यामध्ये पोलीस दल, अग्निशामक दल, आपत्ती व्यवस्थापन यासह विविध पथकं, त्याबरोबरच श्वान पथक, बॉम्ब डिस्पोजल पथक अशा अनेक पथकांना दोन संशयित आणि त्यांच्याबरोबर एक संशयित बॅग आढळल्याची बातमी पसरली आणि त्याच अनुषंगानं ही कारवाई 1.5 तास चालली. नेमका मॉकड्रिलचा हा थरार काय होता पाहूया या व्हिडिओंच्या माध्यमातून.
लोकल पोलीसच्या मदतीने सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे. सदर दोन इसमांकडे दोन 9 mm पिस्टल व 30 राऊंड मिळालेले आहेत. सदरचे दोन पिस्टल आणि 30 राऊंड हे ATSच्या ताब्यात दिलेले आहे. त्याचप्रमाणे डॉग स्क्वॉडतर्फे व BDDSतर्फे एक बॅग चेक करण्यात आली, संशयित बॅग. त्यामध्ये 200 ml gun powder आणि एक डिटोनेटर मिळून आलेला आहे. सदरचे गन पावडर आणि डिटोनेटर हे पुढील कारवाईसाठी BDDSच्या ताब्यात देण्यात आलेले आहे.
गन पावडर जी आहे ती 200 मिली वजनाची आहे आणि एक डिटोनेटर त्यासोबत सापडलेला आहे. ही जी सर्व कारवाई केलेली आहे ती सिद्धरामेश्वर यांच्या यात्रा उत्सवाच्या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये किंवा घडल्यास तात्काळ आपल्याला काय कारवाई करता येईल यासाठी एक प्रॅक्टिस किंवा हा एक डेमो किंवा ह्याला मॉक ड्रिल म्हणतात, तर हे अशी एक आम्ही प्रॅक्टिस केलेली आहे.
12 जानेवारीपासून सिद्धेश्वर यात्रा सुरू होणार आहे. सिद्धेश्वर यात्रा ही सोलापूर जिल्ह्यातील व राज्यातील महत्त्वाची यात्रा आहे. भाविक मोठ्या प्रमाणात येतात. त्या पार्श्वभूमीवरती काही इथं अनुचित प्रकार होऊ नये, काही दहशतवाद्यांच्या किंवा अतिरेक्यांच्या काही घटना घडू नयेत, त्या पार्श्वभूमीवर आम्ही आजचा हा डेमो आयोजित केला होता. काही संशयित बॅग, काही संशयित इसम, दहशतवादी हल्ला झाला आहे अशा बातमीवरून आम्ही हा डेमो इथं आज RCP आणि QRT त्याचबरोबर BDS पथक यांच्या वतीने केलेला आहे आणि सर्व आमचं हे डेमोचं संचलन वगैरे पार पडलेलं आहे.
कोणकोणची टीम इथं आली?
यामध्ये आमच्याकडे असलेली RCP, QRT, quick response team, त्याचबरोबर बॉम्ब डिस्पोजल पथक, विशेष शाखेचे, सुरक्षा शाखेचे सर्व अधिकारी, त्याचबरोबर
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.